आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे? अहो मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त एक रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस त्रेचाळीस इंची एल ई डी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. कंपनीच्या हलगर्जीपणामुळे एका बत्तीस वर्षीय कामगाराचा यंत्रामध्ये अडकून मृत्यू झाल्याची घटना चोवीस सप्टेंबर रोजी राहुरी तालुक्यातील वांबोरी येथील बी ए बी एन या कंपनीमध्ये घडल्याची माहिती समोर आली आहे. कामगाराचा मृतदेह तब्बल सहा तास यंत्रामध्येच अडकून राहिला, त्यामुळे नातेवाईकांनी प्रचंड संताप व्यक्त केला. राहुरी तालुक्यातील वांबोरी येथे वांबोरी रस्त्यावरती B A B N herbal innovations private limited company आहे. भरत आसाराम माळवदे हा त्या कंपनीमध्ये कामगार होता. भरत माळवदे हा चोवीस सप्टेंबर रोजी सकाळी साडेनऊच्या दरम्यान कंपनीमध्ये कामाला गेला होता. कंपनीमध्ये कामकाज करत असताना भरत माळवदे हा कंपनीमधील यंत्रामध्ये ओढला गेला आणि त्यातच तो जबर जखमी झाला आणि त्याचा मृत्यू झाला. दरम्यान तब्बल सहा तास हा मृतदेह यंत्रामध्येच अडकून होता, त्यामुळे नातेवाईकांनी प्रचंड संताप व्यक्त केला. घटनेची माहिती मिळताच ग्रामस्थांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली. कंपनीच्या हलगर्जीपणामुळे एका तरुण कामगाराचा मृत्यू झाल्याची चर्चा परिसरात सुरू आहे. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, पोलीस उपनिरीक्षक समाधान फडोळ तसेच पोलीस हवालदार संजय राठोड, राहुल जिने, सुनील कदम आदी पोलीस पथकानं घटनास्थळी धाव घेतली आणि पाहणी केली. त्यानंतर मृतदेहाला यंत्रामधनं बाहेर काढून वांबोरी येथील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आलं. त्यानंतर शोकाकुल वातावरणात अंत्यविधी करण्यात आला. मयत भरत आसाराम माळवदे हा अविवाहित असून त्याच्या पश्चात आई, वडील आणि भाऊ असा परिवार आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.